मंडळी, काही दिवसांपूर्वी पुण्यातील high profile hit and run प्रकरणानं अजितदादा गटाचे आमदार सुनील टिंगरे अचानक चर्चेत आले होते. तेव्हा शरद पवार गटानं टिंगरे यांच्यावर निशाणा साधला होता. तेव्हापासूनच हे स्पष्ट झालं होतं की यंदा शरद पवार टिंगरे यांना पाडण्यासाठी काहीतरी खेळी नक्की खेळणार. दरम्यान नुकताच Vadgaon Sheri मध्ये शरद पवारांच्या राष्ट्रवादीचा महानिर्धार मेळावा पार पडला. हा मेळावा आयोजित केला होता भाजपमधून राष्ट्रवादीत आलेल्या बापू पठारे यांनी. त्यातून हे क्लिअर झालं की बापू पठारेंना शरद पवार गटाकडून वडगाव शेरीमध्ये संधी दिली जाईल. परिणामी बापू पठारेंमुळे आता सुनील टिंगरे यांच्या पुढे मोठं राजकीय आव्हान उभं राहिलंय. त्यातच शरद पवारांनी ही लढाई स्वतःच्या हातात घेतल्यामुळे टिंगरेंनाही यंदाची निवडणूक किती जड जाणार आणि कोण होणार वडगाव शेरीचा पुढचा आमदार याबद्दल आतापासूनच चर्चा रंगली आहे. त्याचाच राजकीय आढावा आपण आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून घेणार आहोत. नमस्कार, मी प्रथमेश आणि तुम्हाला तर माहितीये आपला vishaych bhari. मंडळी, व्यवसायानं सिव्हिल इंजिनियर असलेल्या सुनील टिंगरेंनी शिक्षणानंतर काही बिल्डर्सकडे काम केलं. हळूहळू स्थानिक लोकांशी चांगले संबंध जोडले, सामाजिक कार्यात सहभाग घेतला आणि आपली राजकीय ओळख निर्माण केली. काही काळातच त्यांनी स्वतःचा कन्स्ट्रक्शनचा व्यवसाय सुरू केला. पुण्याच्या Vadgaon Sheri, कोंढवा, धानोरी अशा भागात त्यांच्या कामाला वेग मिळाला. त्या दरम्यान राष्ट्रवादीचे आमदार अनिल भोसले त्यांच्याशी टिंगरेंची घट्ट मैत्री जुळली. भोसलेंच्या शिफारशीवरून अजित पवारांनी सुनील टिंगरेंना दोन हजार सात मध्ये वडगाव शेरीतून महापालिकेच्या निवडणुकीचं तिकीट दिलं. त्यात टिंगरे विजयी झाले आणि टिंगरेंची राजकारणात एंट्री झाली. दोन हजार बारा साली टिंगरेंनी पुणे महापालिकेची निवडणूक अपक्ष म्हणून लढवली आणि त्यात त्यांचा पराभव झाला आणि नाराज झालेल्या टिंगरेंनी मनसेमध्ये प्रवेश केला. काही काळ मनसेत ऍक्टिव्ह राहिल्यानंतर पुढे दोन हजार चौदा साली विधानसभेच्या तोंडावर टिंगरेंनी शिवसेनेत प्रवेश केला आणि वडगाव शेरीमधून निवडणूक लढवली. त्यावेळी भाजपच्या जगदीश मुळीकांनी त्यांचा फक्त चार हजार पाचशे मतांनी पराभव केला. पण दोन हजार एकोणीस साली टिंगरेंनी त्या पराभवाचा वचपा काढला आणि राष्ट्रवादीच्या तिकिटावर निवडणूक लढवून भाजपाच्या जगदीश मुळीक यांचा पराभव केला. दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीपूर्वीच म्हणजेच दोन हजार सतरा साली टिंगरेंनी पुन्हा राष्ट्रवादीत प्रवेश केला होता. दोन हजार एकोणीस साली टिंगरेंना सत्त्याण्णव हजार सातशे तर मुळीकांना ब्याण्णव हजार सातशे पंचवीस मतं मिळाली होती. फक्त चार हजार नऊशे पंच्याहत्तर मतांच्या फरकानं भाजपाच्या मुळीकांचा पराभव झाला होता. सध्या बदललेल्या राजकीय समीकरणानंतर भाजपचे जगदीश मुळीक आणि अजितदादा गटाचे सुनील टिंगरे हे महायुतीत एकत्र आलेत, पण त्यांच्यातलं शत्रुत्व काही अजून संपलेलं नाही. ते दोघे एकमेकांच्या आमनेसामने उभे आहेतच. पण सध्या दोन हजार नऊ साली राष्ट्रवादीच्या तिकिटावर आमदार झालेल्या बापू पठारे यांनी पुन्हा एकदा फिरून शरद पवार गटात प्रवेश केलाय. मागच्या काही काळात ते भाजपमध्ये गेले होते, पण लोकसभेला शरद पवार गटाचा परफॉर्मन्स पाहिल्यानंतर आणि टिंगरेंविरुद्ध राजकीय स्पेस तयार झाली आहे म्हणून पुन्हा एकदा राष्ट्रवादी शरद पवार गटात त्यांनी प्रवेश केलाय. बापू पठारे यांनी मतदारसंघातली त्यांची राजकीय ताकद दाखवून देण्यासाठी सत्तावीस सप्टेंबरला राष्ट्रवादीच्या महानिर्धार मेळाव्याचं आयोजन केलं होतं.
एकेकाळी बापू पठारेंचं काम करणारा कार्यकर्ता म्हणून आमदार सुनील टिंगरेंची ओळख होती, पण टिंगरेंनी शिवसेना सोडून राष्ट्रवादीत येण्याचा निर्णय घेतला तेव्हा बापू पठारेंचं तिकीट कापून राष्ट्रवादीकडून टिंगरेंना तिकीट मिळालं. रागावलेल्या पठारेंनी मग भाजपमध्ये प्रवेश केला, पण त्यांचा म्हणावा तितका फायदा भाजपला झाला नाही. राष्ट्रवादीला काही तोटा झाला, कारण अजित पवारांच्या कृपेने दोन हजार एकोणीसच्या विधानसभेत सुनील टिंगरेंचाच विजय झाला. त्यामुळे राष्ट्रवादीच्या फुटीपासून सुनील टिंगरे अजितदादांसोबत आहेत. सध्या तिथं पुन्हा एकदा सुनील टिंगरेंनाच कसं तिकीट मिळेल यासाठी अजितदादा प्रयत्नशील आहेत. पण दादांच्या या आग्रहामुळे टिंगरेंचे प्रतिस्पर्धी असलेले भाजपचे जगदीश मुळीक मात्र चांगलेच नाराज झाले. जगदीश मुळीक हे मुळात दोन हजार चोवीसच्या लोकसभेसाठी इच्छुक होते, मात्र अनेक जातीय समीकरणांचा अभ्यास करून मुळीकांच्या जागी मुरलीधर मोहोळांना भाजपनं तिकीट दिलं. लोकसभा नाही पण विधानसभा तरी द्या या मागणीवर मुळीकांनीही लोकसभेत जास्त वाद घातला नाही. पण ज्या विधानसभेचं आश्वासन देऊन मुळीकांना लोकसभेत शांत केलंय त्यांनाच आता विधानसभेचीही गॅरंटी कमी वाटते. कदाचित याचाच विचार करून मुळीकांनी अपक्ष म्हणून लढण्याचा निर्धार केलाय. आता विषय निघालाच आहे तर महायुतीचा घटक पक्ष असलेला शिंदे गटाचाही मुद्दा क्लिअर करू. शिंदेच्या शिवसेनेचे शहराध्यक्ष नाना भानगिरे यांनी vadgaon sheri vidhansabha मतदारसंघावर आपला दावा ठोकलाय. असो, पण ज्याचा जिथं आमदार त्याचा तिथं उमेदवार हे सूत्र ठरलं तर महायुतीकडून टिंगरेंचे तिकीट फायनल आहे. पण भाजपनं आक्षेप घेतला तर जगदीश मुळीकांनाही संधी मिळू शकते. या सगळ्या सविस्तर विश्लेषणानंतर आपल्या व्हिडिओचा मुख्य मुद्दा म्हणजेच vadgaon sheri मतदारसंघातलं सध्याचं राजकीय गणित. टिंगरेंचं शहरी भागात चांगलं नेटवर्क आहे, मात्र ते नेटवर्क गेल्या काही दिवसांपासून मुळीक यांच्या बाजूने गेल्याचं दिसतंय. त्यातच पोर्शे कार अपघातानंतर मतदारसंघात टिंगरेंच्या विरोधात वातावरण निर्माण झालंय. तसंच दोन हजार चौदा असो की दोन हजार एकोणीसची विधानसभा निवडणूक, तिथं जयपराजयाचं अंतर फक्त पाच हजारांच्या दरम्यान होतं. पण यंदाच्या निवडणुकीतली समीकरणं वेगळी आहेत. इथं अजित पवारांची राष्ट्रवादी विरुद्ध शरद पवारांची राष्ट्रवादी असा सामना होणारच आहे. पण अजित पवारांच्या राष्ट्रवादी विरुद्ध भाजपची यंत्रणाही अप्रत्यक्षपणे काम करू शकते असं चित्र आहे. जर महायुतीकडून टिंगरेंना तिकीट मिळालं तर नाराज झालेले जगदीश मुळीक हे सुनील टिंगरेंचा प्रचार करणार की शरद पवारांच्या राष्ट्रवादीला मदत करणार, या गोष्टीही निवडणुकीच्या काळात महत्वाच्या ठरतात. त्यातच शरद पवारांनी वडगाव शेरीची निवडणूक वैयक्तिक घेतल्यामुळे अंतर्गत पातळीवर जगदीश मुळीकांना गळ घातली आणि मुळीकांनी टिंगरेंच्या विरोधात काम केलं तर आश्चर्य वाटायला नको. दरम्यान शरद पवारांनी वडगाव शेरीमध्ये विद्यमान आमदारांच्या बंदोबस्ताची भाषा केल्यानं विरोधकांच्या काळजाची धडधड वाढली आहे. सध्या तरी महाविकास आघाडीचं पारडं तिथं जड आहे. मात्र त्या मतदारसंघात ajit pawar काय जादू करू शकतात का? भाजपकडून जगदीश मुळीक यांची समजूत काढली जाऊ शकते का की थेट टिंगरेंचा पत्ता कट करून जगदीश मुळीकांना मैदानात उतरवलं जाऊ शकतं? या प्रश्नांची उत्तरं येणाऱ्या काळात मिळतील. बाकी तुमच्या मते कोण होईल वडगाव शेरीचा पुढील आमदार हे मला कमेंटच्या माध्यमातून नक्की कळवा. तसेच हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा. सोबतच आपल्या vishaych bhari या युट्यूब चॅनलला देखील सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.